मिरजेत आय डी एल इंग्लिश स्कूलमध्ये आनंद मेळा मोठ्या उत्साहात संपन्न. फूड स्टॉल, गेम स्टॉल, घोडेसवारी, छोटे पाळणे, जम्पिंग, सेल्फी पॉईंट, आकर्षक गुहा यांचा विद्यार्थी पालकांनी घेतला आनंद. आदर्श शिक्षण मंडळ संचलित आदर्श शिक्षण मंदिर माध्यमिक मिरज या शाळेमध्ये आनंद मेळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या आनंद मेळामध्ये इयत्ता पाचवी ते दहावीचे विद्यार्थी सहभागी झाले होते आणि मोठ्या प्रमाणात फूड स्टॉल, गेम स्टॉल यांच्याबरोबरच घोडेसवारी, मुलांसाठी छोटे पाळणे, जम्पिंग, सेल्फी पॉईंट, आकर्षक गुहा बनवण्यात आल्या होत्या. या आनंद मेळामध्ये विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रीयन, गुजराती, पंजाबी यासारखे अनेक पदार्थ बनवले होते. या खाद्यपदार्थांचे स्टॉल लावून विद्यार्थ्यांनी विक्री करून दैनंदिन आर्थिक व्यवहाराचे ज्ञान घेतले. या कार्यक्रमांमध्ये मोठ्या प्रमाणात माजी विद्यार्थ्यांचा, पालकांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. या मेळाव्यामध्ये संस्थेचे पदाधिकारी माननीय विनाताई फडके मॅडम, माननीय सौ हेमाताई शिंदे मॅडम, सौ नेहा फडके मॅडम, सौ अपर्णा कौलगुड मॅडम उपस्थित होते. त्याबरोबरच नगरसेवक श्री पांडुरंग कोरे सर, शिक्षण विस्तार अधिकारी माननीय श्री विजय सिद्धराम नागरगोजे सर, शाळेचे माननीय मुख्याध्यापक श्री रित्तीकर सर उपस्थित होते. तसेच अनेक दानशूर मंडळी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होत्या. संस्थेच्या प्रेरणेने, मुख्याध्यापकांच्या मार्गदर्शनाने आणि शिक्षकांच्या मदतीने तसेच शिपायांच्या सहकार्याने हा कार्यक्रम अतिशय उत्साहात आणि आनंदात पार पडला.
आदर्श शिक्षण मंडळ संचलित आदर्श शिक्षण मंदिर माध्यमिक या शाळेचा मी मुख्याध्यापक सुनील मधुकर रित्तीकर. आज दिनांक पाच आज दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस आजच्या दिवशी आमच्या शाळेमध्ये आनंद मेळा या ठिकाणी भरवण्यात आलेला आहे. तर या हा अशा प्रकारचा कार्यक्रम गेली आम्ही पंधरा वर्ष घेतो आहोत. याच्यामध्ये उद्देश असा आहे की विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, त्यांच्याकडे असलेली जी कौशल्य आहेत ती, त्याचबरोबर चाललेला असलेला व्यवहार या सगळ्याची सांगड कशी घालता येईल या दृष्टिकोनातून हा उपक्रम संस्थेच्या मार्गदर्शनाखाली हा सुरू आहे. तर याच्यामध्ये सहभागी विद्यार्थी आहेत ते इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतचे. या सगळ्या कार्यक्रमामध्ये पालकांचा सुद्धा तितकाच महत्त्वाचा असा सहभाग हा याच्यामध्ये असतो.
स्टार्ट.
अशा या आनंद मेळ्याचं उद्घाटन संस्थेचे पदाधिकारी, त्याचबरोबर नगरसेवक, शिक्षण विस्तार अधिकारी नागरगोजे यांनी या ठिकाणी हे केलेलं आहे. तर याचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये फनी गेम्स आहेत, त्याचबरोबर खाद्यपदार्थाचे स्टॉल्स आहेत, जे विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या आयडियाज या ठिकाणी मुलं आपली प्रेझेंट करतायत. तर हे याचं खास करून वैशिष्ट्य आहे असं म्हणावं लागेल. तर याच्यामध्ये सहभाग जो आहे हा सहभाग खूप मोठा आहे सगळ्यांचा. त्याचबरोबर इथं जी योजना केली गेली आहे. मग त्याच्यामध्ये अगदी सेल्फी पॉईंट असेल किंवा बैलगाडी असेल किंवा घोडा असेल, त्याच्यावरची फेरी फेरी असेल, मेरी राऊंड असेल, जंगल बुकसारखा असा जो भाग आहे तोही याच्यामध्ये या ठिकाणी आपण घेतलेला आहे. म्हणजे थोडा थोडा बदल याच्यामध्ये वाढवत आम्ही नेलेला आहे की याच्याही व्यतिरिक्त आणखीन आपल्याला काय करता येईल की जेणेकरून विद्यार्थ्यांचा सहभाग जास्तीत जास्त वाढेल, विद्यार्थ्यांचं नॉलेज याच्यामध्ये वाढेल, संपर्क साधण्याची पद्धती त्यांची वाढेल. तर या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये म्हणजे शैक्षणिक धोरण जे आहे तर त्याचा या ठिकाणी एक भाग म्हणून आम्ही हा उपक्रम राबवतो आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.